शेतकरी मित्रांनो, खूप दिवसांना आपण आपल्या रेशीम शेतीमध्ये आलेलो आहोत. मित्रांनो, आता आपल्या रेशीम शेतीची कटिंग चालू आहे. या लेवलनं आपण कण टंप ठेवलेलं आहे. हे बघा, अशी कटिंग चालू आहे आणि त्याच्यामधून भरपूर गवत होता, ते गवत पण आता कापायचं काम चालू आहे. हे बघा, अशा पद्धतीनं आपण छाटणी केली. हे बघा अशी. आणि बघा अशा पद्धतीनं गवत आहे. अजून इकडे राहिलंय, इकडून प्लॉट क्लिअर करत आणलाय. इकडे एक माणूस गवत कापित आहे, इकडे विवेक कटिंग करतोय.